च्या निमित्ताने खरं तर हा जो रस्ता आहे हा रस्त्याचं काम चालू होतं. या संदर्भातली खरं तर आपल्या गावकरी असतील, आपले जे सगळे गाळेधारक असतील, यांच्या संदर्भातली ही मीटिंग आपण लावली. आपण सगळेजण उपस्थित झालात, आपलं मनापासूनचं आभार व्यक्त करतो. दोनच गोष्टी आहेत खरं तर. संदीप असेल आणि ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलंय तो आपल्या गावातलाच आहे. जाधव साहेब असतील, रायकर साहेब असतील, खरं तर 2-3 वेळा मीटिंग झाल्या, नानांशी बोललो होतो, आमदार साहेबांशी सुद्धा मी स्वतः फोन करून संपर्क साधला होता. ह्या रस्त्याच्या संदर्भात ज्या काही अडचणी आहेत, जे काही 12 मीटरचं यांनी आज 12 मीटर्स टाकलंय ना संदीप, हा 12 मीटरवर जे काही खुणा करून त्यांनी आता फक्त त्यांची जे रस्ता मंजूर आहे ती तेवढी त्यांनी मार्किंग केली. त्यामुळे घाबरून जायचं पहिली गोष्ट काही कारण नाही, लगेचच्या लगेच. हा, मी तुम्हाला एक आश्वासन नक्की देतो, आश्वासित नक्की करतो की 12 मीटर सांगितलंय म्हणजे 12 मीटर होईल. आपल्याला कळतंय जे बांधकाम आहे, ज्या काही तुमच्या पूर्ण स्ट्रक्चर आहे त्याला धक्का न लावता जास्तीत जास्तीचा रस्ता मोठा कसा होईल, कारण रुंदीकरण होणं गरजेचं आहे, हे तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल. आपण जुना रस्ता 20 पासून चौकापर्यंत पाहिला, जो रुंदीकरण केला, लोकांनी स्वतःहून ओटे काढले, तर आज ती बाजारपेठ तिथपर्यंत गेली. नारायणगाव वाढता आहे. तुम्ही आज 2-3 फुटाकडे बघाल. माझी व्यक्तिगत विनंती आहे तुम्हाला, जे करायचंय आपण सगळे मिळून करणार आहोत, पण माझी व्यक्तिगत विनंती आहे का जिथं जिथं पार्किंगला व्यवसायाला जागा गाडी आहे, म्हणजे जागा आहे, तिथला तिथला व्यवसायाची वृद्धी झालेली आहे, हे तुम्ही सातत्याने पाहिलं असेल, बरोबर ना? म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या पशी बघा की आपण हा फार नाही लांबचा घ्यायचा. आपण एक 4-5 वर्षापूर्वी हा गावातला रस्ता गेला, चौकापर्यंत आपण ओटे काढले, चौकाच्या पुढे आपल्याला काढता आले नाही. हा जमीन आसमानाचा फरक आज त्या बाजारपेठेमध्ये दिसतोय. चौकापर्यंतची अख्खी बाजारपेठ नवीन झाली, परंतु त्याच्या पुढं मात्र जे स्थिरीकरण आले किंवा जे काही वेग मंदावलाय त्याचं कारण ते एक आहे. शेवटी जिथं क्वालिटी आहे तिथं लोक जाणारच आहे. जिथं आता आप्पा आपले तिकडं खाली हनुमान चौकात आहे, लोक तिथं जातात. माझं म्हणणं तुम्हाला व्यक्तिगत विनंती आहे की जी जी बघा, आपल्याला माहिती आहे आपली जागा किती आहे आणि आपण किती रस्त्यावर आलेलो आहोत, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. माझी विनंती तुम्हाला एवढीच असणार आहे की एक चांगला रस्ता होण्यासाठी आपण खरं तर प्रयत्न करत आहोत आणि त्या रस्त्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी मिळून समोपचाराने जर चांगले निर्णय घेतले तर निश्चित स्वरूपात एक चांगलं काम आपल्याकडे उभं राहील. त्याचबरोबर खरं तर त्या दिवशी चव्हाण साहेब आले, आपण हा रस्ता, हा जो आपला कॉन्क्रीट रोड आहे, त्यांना आम्ही विशेष विनंती केली की आपण त्याच्यावर कोबल्स टाकू.
की जेणेकरून आपल्या वेशीला संलग्न असा रस्ता होईल. त्याचे जी आपण मला वाटतं महाबळेश्वरला आपण सगळेजण गेला असाल, मग जे काही गेले असतील तिथले तुम्ही रस्ते पाहिले, जी बाजारपेठेचा रस्ता आहे तो आपल्या सगळ्या कोबल्स लेवल दिसायला सुंदर. बघा नारायणगाव आपली जी भूमी आहे, जे निसर्ग सौंदर्याने नटली आपण आज झाडांच्या माध्यमातून असो, की लोक तुमच्याकडे का आली पाहिजे, तर एक चांगलं गाव, एक चांगली बाजारपेठ, एक चांगले रस्ते या संदर्भातलं जे नियोजन आहे ते आपल्या सगळ्यांना मिळून करावं लागेल. आणि त्यासाठी जे काही सूचना असतील, ज्या काही कामाच्या स्वरूपात जे काही घटना असतील त्या मात्र आपण थोडंसं पॉझिटिव्हली घेऊन आपल्याला जे जे शक्य होईल ते आपण करू, बरोबर ना संदीप भाऊ? आपल्याला काय करता येईल, साहेबांशी बोलून घ्या की आपल्याला ह्या इथं एवढा रस्ता मिळतो, साधारणपणे इथपर्यंत तुम्हाला काही अडचण नाही, इथून पुढेच अडचणी आहेत, ह्या इथून पुढच्या अडचणी हा आदत्तपर्यंत आहे, नाही पुढं पण आहे ना, आहे ना, नाही गावकुसाची भिंत आणि ह्या बाजूने थोडंसं कॉन्ट्रॅक्ट आहे, थोडं किरकोळ आहे पण आहे. मग ते आपण कसं सॉल्व्ह करूया या संदर्भात जर आपण निर्णय घेतला तर एक चांगलं काम, एक चांगला रस्ता आणि भविष्याच्या दृष्टीने पार्किंगला जागा आपल्या गाळ्यासमोर असेल तरच व्यावसायिक आपल्याकडं व्यवसायासाठी येणार आहेत, हे मात्र मी तुम्हाला हजार वेळा सांगतो. कारण आपण राजमहलचं उदाहरण पाहिलं, इथं राजमहलची आत्ताची इथली आणि जे बायपासला त्यांनी राजमहल टाकले, मी पाहतोय गाड्या लावायला जागा असल्यापासून प्रचंड गर्दी त्या ठिकाणी होती. त्याच्याच बरोबर दुसरं आता आपला हा जो यांचा मॉल आहे जुन्नरकरांचा, फक्त पार्किंग नाही म्हणून त्यांनी 14 नंबरला नेला. या गोष्टी घडलेल्या आहेत आणि जेवढं पॉझिटिव्हली आपण घेऊ तेवढा एक चांगला रस्ता आणि चांगलं काम होईल. कोणाच्याही म्हणजे कोणावरही जास्तीचं जे काही आता आपल्या मीटिंगमध्ये ठरत त्यानुसार आपण या सगळ्यांना सूचना देऊ, आपला जो ठराव होईल त्या पद्धतीने आपण त्यांना काम करायला सांगू.
काम चालू करण्यासाठी ना मशिनरी ऑलरेडी येऊन तिथे थांबले, पण ते गावाची मीटिंग घेणं गरजेचं होतं म्हणून आपण.
आणि मग मी तेच म्हणतोय, आता मीटिंग झाली लोकांची ना.
ऐका ना वैभव, ए वैभव किसनराव, आपण ते काम 8 दिवसापासून आमच्या मागे लागले चालू करायचं, पण जोपर्यंत आपली मीटिंग होत नाही, सगळ्यांना माहिती होत नाही, सगळ्यांना हे सांगितलं पाहिजे ना आपण. उगाच चुकीच्या पद्धतीने मग ते काम चालू होणार, बंद होणार, मग कोणाच्या अडचणी. तो आज सुद्धा मशिनरी त्याच्या उभ्या आहे, काम आज सुद्धा तो चालू करेल, पण पहिला टप्पा कुठपासून कुठपर्यंत करणार ते सांगा आम्हाला. आमचं नियोजन सांग. मग नारळ त्या दिवशीच बांधकाम मंत्र्यांनी फोडलेला आहे, त्याचा काही संबंध नाही नारळ फोडायचा. आणि त्या दिवशी सगळे हजर होते नारळ फोडायला, त्याच्यामुळे काय अडचण नाही. नारळ त्या दिवशी स्वतः मंत्र्यांनी फोडलेला, मंत्र्यांनी त्या ठिकाणी आदेश दिलेले, त्याच्यामुळे नारळ फोडायचा काय प्रश्न येत नाही. आता फक्त काम चालू करायचंय, तू तिकडे पुलाचं काम चालू करायला तुला काय अडचण नाही. ते काम ती पाईपलाईन आहे तर ते पाहून ते करून ते करा. ते पुलाच्या कामामुळं तिथं काय बंद बिंद करायचं काही नाही, परंतु जो पहिला हा टप्पा तो करणार आहे तो ते म्हणजे लोकांच्या अपेक्षा आहेत, नाही तर मग केले काम चालू आणि चालले 4 महिने असं व्हायला नको.
सगळ्यात महत्त्वाचं की हा रस्ता होत असताना ग्रामपंचायतीला एक विनंती आहे की एकदा रस्ता झाल्यानंतर हा रस्ता परत खांडायला लागला नाही पाहिजे. जे काही नियोजन करायचं हे रस्त्याच्या आधीच करा, जेणेकरून एकदा रस्ता खांडल्यानंतर त्याची इतकी माती होते आणि त्या मातीचा एवढा आम्हाला त्रास होतो का असं वाटतं दुकान बंद केलेलं परवडलं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की रस्ता एकदा झाल्यानंतर कुठल्या प्रकारे तो खांडण्यात येऊ नये.
खरं तर आता हा रस्ता होत असताना आम्ही त्या दिवशी संदीप भावांबरोबर सविस्तर चर्चा झाली. कॉन्ट्रॅक्टर होते, जाधव साहेब होते, रायकर साहेब होते, PWD. त्यांना प्रत्येकाला सांगितलं की साधारण 100 मीटरवर, बरोबर ना, आपण आडवे पाईप टाकून ठेवणार आहोत. 20 मीटर, सॉरी 20 मीटरवर आपण ठिकठिकाणी क्रॉस करून ठेवणार आडवे पाईप, का जेणेकरून युटिलिटी पाईप, की जेणेकरून उद्या एखाद्याला पाईपलाईन जरी न द्यायचं असेल पलीकडे, किंवा पलीकडून इकडं काही कनेक्शन घ्यायचं असेल, किंवा हे केबलवाल्यांचा विषय आहे त्यांना केबल टाकायचे असेल, तर त्यासाठीचे ते जे 20-20 मीटरवरचे पाईप आहे ते आपण टाकून ठेवणार आहोत की जेणेकरून शक्य तेवढं रस्ता खांदला नाही गेला पाहिजे. त्याचबरोबर खरं तर दोन्ही बाजूनी पेवर त्यांनी धरले, बरोबर ना. पेवरची संकल्पना ही एवढ्यासाठी चांगली आहे की पेवरचं काढता येतो आणि पुन्हा बसवता येतो, की जेणेकरून म्हणजे त्या दोन्ही बाजूने आपण एक एक मीटरचं आहे ना वाटतं, हा एक एक मीटर दोन्ही बाजूने रस्त्याच्या साधारणपणे पेवर ब्लॉक बसणार आहे, की जेणेकरून आपल्याला उद्या काही खाडायची वेळ आली, काही करायची वेळ आली तर तिथपर्यंत नेऊन आपल्याला त्या 20 मीटरवरून ते पाईप आपल्याला वापरता येतील. त्याच्यामुळं शक्य तेवढं नियोजन करायचा प्रयत्न आपण करतोच आहोत. आपल्या काही सूचना अजून काही असतील त्या सांगा की आपल्याला ह्या अजून गोष्टी करायला पाहिजे, आपण त्या सुद्धा अजून त्यामध्ये इन्क्लूड करून घेऊ की जेणेकरून हा रस्ता परत उकरायला नाही लागला पाहिजे, हा रस्ता कायमस्वरूपी टिकण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. यासाठीचा प्रयत्न आपण सगळेजण मिळून करू, कारण सगळ्याच गोष्टी लक्षात येतात असं नाही. एखादी बारीक सूचना पण ती महत्वाची असते, ती तुमच्याकडून आली तर ती नक्कीच स्वीकारार्ह असणार आहे. आणि या माध्यमातून एक चांगला रस्ता आपल्याला एक चांगलं नारायणगावच्या दृष्टीने जे आपलं प्रवेशद्वार आहे ते एक चांगलं होण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करू. आणि मला वाटतं नाना, आपण खरं तर चव्हाण साहेबांना जे मंत्री आपल्याकडे त्या दिवशी आले होते त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. कॉन्क्रीटच रोड होता मंजूर, आम्ही त्यावेळेस फक्त विनंती केली की साहेब आमचं वेश एवढी सुंदर आहे तर त्या संदर्भात आपल्याला जे कोबल्स आहेत तसे जर टाकता आले की जेणेकरून आमच्या रस्त्याचंही वैभव वाढेल, रस्त्याचं वैभव वाढलं की आपोआप व्यावसायिक आपल्या नारायणगावमध्ये वाढणार आहे. खरं तर हा एक विषय आपल्यासाठी, आणि त्यांना मानावे तेवढे धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी एका मिनिटात अधिकाऱ्यांना सांगितलं की हा रस्ता हे सांगतात त्या पद्धतीने होऊ द्या.
म्हणजे एवढं कार्यक्षम पटकन काम करणारा मंत्री म्हणून खरं तर आपण चव्हाण साहेबांचं मनापासूनच आभार व्यक्त करतो की नारायणगावसाठी त्यांनी हा विशेष प्रयत्न केला. मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या सह्या झाल्या असतील तर आपल्यातली काही लोक बरोबर नाना असतील, पत्रकार मंडळी आहेत किंवा आता संदीप आहे, की जिथं जिथं अडचण आहे, जिथं कमी दिसतंय तिथले तिथले एकदा आपण जर मोजमापं घेतली तर आपल्याला किती मीटरनी रस्ता करता येईल हे आपल्याला निश्चित स्वरूपात करता येईल. आणि मला वाटतं त्यानुसार आपण कामकाजाला सुरुवात करू. फक्त सह्या आपल्या सगळ्यांच्या या मीटिंगवर घ्या आणि कोणाला अधिकार काय आहेत कोणाला नाही आहेत तो विषय नंतरचा आहे. हे गावकरी आमचे आहेत, गाव आपलं आहे आणि गावाच्या सोयीसाठी जो रस्ता होतोय त्या संदर्भातली ही मीटिंग आहे. सर्वसामान्य लोकांच्या भावना जाणून घ्यायच्या, सर्वसामान्य लोकांच्या सूचनांचा आदर करून हा रस्ता व्हावा यासाठी जी ही मीटिंग आहे. अधिकाराच्या क्षेत्रात कोणी कोणच्या जायचं काही काम नाही. आम्हालाही कळतंय कोणी रस्ता मंजूर केला आणि कोणाची पाठी लागणार आहे. काय ना पाठी तुमचीच लागणार आहे, पण रस्ता मात्र आमच्या गावातून होतोय आणि त्यासाठीचा हा प्रयत्न आहे. हे तुम्हाला निश्चित स्वरूपात मी सांगू इच्छितो की गाव आपलं आहे आणि त्या गावाच्या माध्यमातून चांगला रस्ता करणं ही ग्रामपंचायत त्याच्यामध्ये सातत्याने, कारण उद्या पाईपलाईन फुटली हे करणार आहे का? ग्रामपंचायतला जे नाही तुमच्या ड्रेनेज लाईनचं काम करायचं ग्रामपंचायतला जे नाही, बाहेरच्या लाईनी जोडायला ग्रामपंचायत जोडणार आहे. कोण आमदार खासदार इथं जोडायला येणार आहे का? मग मिटिंग घेतली तर एवढा कोणाला काही वाईट वाटायचं काही कारण नाही. आम्ही तर 3 वेळा मिटिंगला बोलावलं, या मी स्वतः फोन केलाय, हो नानांनी फोन केलाय. हे वेगळं वागणं वेगळं दाखवणं काय साठी मलाही काही कळत नाही. व्यावसायिक असू द्या, ज्याचा त्याचा भाग आहे, पण मिटिंगचा विषय हा एवढाच आहे की नारायणगावमध्ये रस्ता चांगला व्हावा यासाठी ग्रामपंचायत आणि आम्ही सगळी गावकरी मंडळी ही बरोबर सातत्याने सगळ्यांबरोबर काम करायला आमची तयारी आहे. कोणाची तयारी नसेल तर त्याला आम्ही काही करू शकत नाही, परंतु या बारीक सारीक गोष्टीला प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ग्रामपंचायतलाच पशी येणं आहे आणि ग्रामपंचायतच त्या सगळ्या याच्यावर मार्ग काढणार आहे. त्याच्यामुळे आपण सगळे मिळून हा रस्ता चांगल्या करण्यासाठी प्रयत्न करू यासाठी जी आजची ही मीटिंग होती, आपण सगळेजण इथं मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहोत. मी मनापासूनच आपलं स्वागत करतो, त्याचबरोबर आभार मानतो. पत्रकार मंडळी इथं सगळी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी आभार मानतो. व्यावसायिक मंडळी सगळीच आहे जे एफेक्टिव्ह आहेत या रस्त्याच्या संदर्भात, ती सुद्धा सगळी मंडळी इथं उपस्थित झाली, त्यांचाही मनापासूनच आभार व्यक्त करतो. आणि मला वाटतं आपल्या सह्या झाल्यात का सगळ्यांच्या? सह्या करून घ्या, कागद येतोय सगळ्यांपर्यंत येईल, फक्त सह्या करा की जेणेकरून आपल्याला ठराव तो देता येईल.